नमस्कार मित्र, मी तनय सिद्धेश नातू, इयत्ता 9वी, Ideal English School of Junior Commerce and Science, Varavade, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मित्र, माझ्या स्पर्धेचा विषय आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व स्वातंत्र्य चळवळीतील त्यांचे नेतृत्व. आज आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्षे झाली. कित्येक महावीरांनी त्यांचे बलिदान आपल्या भारतासाठी दिले, पण त्यामधील सगळ्यात मोठे नाव म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, ज्यांचा जन्म 26 जुलै 1856 रोजी रत्नागिरीतील चिखली या गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना स्वातंत्र्याची रेषा त्यांच्या मनात कोरली होती, कारण त्यांचे आजोबा रामचंद्र पंत त्यांना शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या गोष्टी सांगत व त्याचबरोबर ते जेव्हा 1 वर्षाचे झाले तेव्हा भारतीयांनी पहिल्यांदा ब्रिटिशांसमोर उठाव मांडला होता. त्यांच्याही गोष्टी, स्वातंत्र्य चळवळीच्या गोष्टी टिळकांच्या कानावर पडत असत व लहानपणापासूनच स्वातंत्र्याची आस त्यांना लागली होती. पुढे जाऊन त्यांनी आपले शालेय शिक्षण पूर्ण केले व 1877मध्ये कॉलेज करून 1878मध्ये गणित या विषयात विशेष पदवी मिळवली. संस्कृत व गणितात पारंगत असणाऱ्या टिळकांनी डेक्कन फाउंडेशनची स्थापना केली. त्याचबरोबर फर्ग्युसन कॉलेज व न्यू इंग्लिश स्कूलची पण त्यांनी स्थापना केली. मित्र, भारतीयांसाठी या कॉलेजमध्ये शिकण्याची विशेष संधी त्यांनी प्राप्त करून दिली, कारण ब्रिटिशांचं काम होतं भारतात विद्यालय उघडून भारतातून गुलाम व कर्मचारी मिळवण्याचं, पण लोकमान्य टिळकांच्या हे लवकरच लक्षात आलं. ज्यावेळी पुण्यात प्लेगची साथ आली तेव्हा ब्रिटिशांनी तिथलं वातावरण सावरण्यासाठी रँड या ब्रिटिश अधिकाऱ्याची निवड केली, पण रँडने तिथे वातावरण सावरण्याच्या ऐवजी खुलेआम अत्याचार सुरू केला. हे लोकमान्य टिळकांना बघवले नाही व त्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी स्थापित केलेल्या इंग्रजीतील मराठा व मराठीतील केसरी या वर्तमानपत्रात श्रीकृष्णाने अर्जुनाला संबोधत सांगितल्याचा लेख लिहिला की अत्याचारी माणसाचा विनाश करणारा कधीही पापी नसतो, धर्मासाठी अधर्माचा नाश हा करावाच लागतो. चाफेकर बंधूंनी या लेखाला वाचले व ते या लेखकाने प्रभावित झाले व त्यांनी रँडला मारले व त्याचबरोबर अजून एका ब्रिटिश अधिकाऱ्यालाही जीवे मारले. त्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली व पुढे जाऊन हे कळले की लोकमान्य टिळकांचा हा लेख या सगळ्याला जबाबदार आहे, म्हणून लोकमान्य टिळकांना 18 महिन्याची कारावासाची शिक्षा देण्यात आली. त्यात त्यांनी त्यांचे प्रकृती बिघडली व त्यांना सिंहगडावर पोहोचविण्यात आले. प्रकृती तिथे लगेच चांगली झाली व लगेच बाहेर येताच त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीस पुन्हा सुरुवात केली. <clears throat> 1908मध्ये त्यांनी होम रूल लीगची स्थापना केली. त्यांचे प्रिय मित्र अजित आगरकर व ते भारतीयांसाठी विद्यालय उघडत व त्यांना सगळ्या लोकांना एकजूट आणण्याचे काम करत होते. त्यांनी त्यांच्या मनात हेच होते की सगळे भारतीय एकजूट व्हायला हवे. त्यामुळे शिवाजी महाराजांपासून प्रेरित होऊन त्यांनी शिवजयंती व गणेश चतुर्थीसारखे महान सणांची स्थापना केली. त्यामुळे सगळी लोकं एकजूट व्हायला लागली व स्वातंत्र्याच्या ह्या चळवळीस अजून वेग आला. म्हणूनच मी म्हणतो, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी रेषा टिळकांनी भारताला दिली.
मित्र, टिळकांमुळे सगळे लोक एकजूट व्हायला लागली व टिळक स्वातंत्र्याच्या चळवळीच्या गोष्टी सगळ्यांना सांगायला लागले. सगळे भारतीय एकजूट झाले व टिळकांच्या लेखांकडून स्वातंत्र्याची प्रेरणा सगळ्यांना मिळत गेली. म्हणून वीर सावरकर, भगतसिंग सारखे अजून स्वातंत्र्यवीर घडले. स्वातंत्र्याच्या चळवळीस चांगलाच वेग आला. पण 1908च्या नंतर असे झाले की खुदिराम बोस नावाच्या एका 16 वर्षाच्या युवकाने मॅजिस्ट्रेट किंग फोर्ड नावाच्या एका ब्रिटिश अत्याचारी अधिकाऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण तो नाकामयाब झाला आणि त्याचमुळे खुदिराम बोस याला फाशीची शिक्षा देण्यात आली. पुढे जाऊन हे समजले की याला पण टिळकांचाच लेख जबाबदार आहे. हे दुसऱ्यांदा झाले असल्यामुळे टिळकांना फाशीची शिक्षा देण्यात आली आणि टिळकांनी खुदिराम बोसवर तरीही टिळकांना 6 वर्षाची मंदालयाची कारावासाची शिक्षा देण्यात आली, कारण टिळकांनी खुदिराम बोस याच्यावर लेखही लिहिला. पुढे जाऊन त्या 6 वर्षाच्या मंदालयाच्या शिक्षेत त्यांनी न थांबता भगवद्गीतेचं बारीकपणे चिंतन केलं व गीता रहस्य हा महान लेख लिहिला. म्हणूनच मी म्हणतो, तुमच्याशिवाय पूर्ण इतिहास अपूर्ण आहे, तुमच्याशिवाय पूर्ण इतिहास अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक, तुमचे कार्यच असे काहीतरी खास आहे. मित्र, टिळकांनी जे काम केले आहे ते आपल्याला कवडी मोलाचे आहे. पण अखेर असे झाले की पंजाबमध्ये जो बाल विद्रोह चालू होता, ज्याच्यात अनेक लोक मरण्यात आली व त्याचमुळे टिळकांचे स्वास्थ्य बिघडले, त्यांचा संताप पेटून उठलेला. टिळकांचे स्वास्थ्य बिघडल्या अजून अजून बिघडत गेले व 1 ऑगस्ट रोजी तो काळा दिवस उजाडला. 1 ऑगस्ट 1920मध्ये टिळकांनी आपला शेवटचा श्वास घेतला व स्वातंत्र्य चळवळीस ते कायमचे सोडून गेले. पण पुढे जाऊन त्यांच्या लेखांमुळे, त्यांनी केलेल्या सुरुवातीमुळे स्वातंत्र्यवीर सावरकर सारख्यांनी हा स्वातंत्र्य चळवळ कायमची सुरू ठेवली व त्यांनी प्रेरित होऊन भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यासारख्या लोकांनी सुद्धा पुढे स्वातंत्र्य चळवळ सुरू ठेवली व भारताला स्वातंत्र्य मिळाले. तर मित्रांनो, जर माझे भाषण तुम्हाला आवडले असेल तर माझ्या बाबांच्या फेसबुक पेज सिद्धेश नातूला लाईक करा, फॉलो करा व शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.